समता म्हणजे काय? समता या शब्दाचा अर्थ काय? मित्रांनो, समता हा शब्द बऱ्याचदा आपण मित्रमंडळीकडून ऐकतो. पुस्तकामधून सुद्धा आपण हा शब्द ऐकलेला असतो. अशा या शब्दाचा अर्थ काय, समता म्हणजे काय, याविषयी आपण जाणून घेऊ. समता या शब्दामध्ये तीन अक्षर आहेत. समता या शब्दाची विभागणी आपण दोन भागात करू. पहिला शब्द सम आणि दुसरं अक्षर ता. सम या शब्दाचा अर्थ होतो समान, सारखे, एकसारखे. आणि ता या अक्षराचा अर्थ होतो ताकद, ऊर्जा. या एकत्र शब्दाचा अर्थ होतो सारखी ताकद, सारखी ऊर्जा, एकसारखीच ताकद, एकसारखीच ऊर्जा. म्हणजेच आपल्यातील एकसारखी ऊर्जा, आपल्यातील एकसारखी ताकद जी आपल्याला स्थिर ठेवत असते, जी आपल्याला विचलित होऊ देत नाही, योग्यपणे समान संतुलित ठेवते. मित्रांनो, आपण कुठलंही कार्य करू, साधं जेवणाचं जरी घेतलं तरी जेवण जास्त झालं तरी अस्वस्थ बेचैन होतो, जेवण कमी झालं तरी अस्वस्थ बेचैन होणार. म्हणजे दोन्ही स्थितीमध्ये आपण स्थिर आहोत का? नाही ना. म्हणून स्थिती कुठलीही येवो, आपल्यामधील समता ही स्थिरच हवी, समान भावच हवा. सारखेपणाची ऊर्जा, मनाची ताकद, मनातील विचार हा सारखाच, समानतेचाच हवा. मित्रांनो, यापुढे परिस्थिती कुठलीही असो तरी त्या स्थितीत आपल्या मनाची अवस्था ही सारखीच, स्थिरच, समानच ठेवूया व आनंदी सुखी जीवन जगूया. सुखी हो, सुखी हो, सुखी हो.